धर्मस्य प्लानिर्भवति भारत अभ्युत्था नाम धर्मस्य तदा तु परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे सम्भवामि युगे युगे सम्भवामि युगे युगे, संभवामी युगे, युगे। जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र होता आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गा आपल्या समोर सादर करीत आहे महाराष्ट्राचा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर पडली महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोड लेकी, बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड I'm तर ते शेवटी देवानं गाराण ऐकलंच शाली वंशके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला ha uh -huh. बालवयापासूनच शिवांना मासाहेब जिजाऊ रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले अर्जुन तूच केशव तू तुझा हो तूच अर्जुन तू तुझा हो सारथी करु निर दे भूमीस स आहुती करु निवार घणी मार दे स आहुती तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करुनी ते नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालसूर्य सूर्याजी मालसूर्य यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही मराठे आम्ही यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनाची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी

पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती घाम भाल्या भोले न फुटला घाम, याला कोन घालील लिए दरबारी पुस्ती बेगम बड़ी बेगम मंजे अली आदिल शाह आई बरका नजर है ततिचा अंगारे दरबार झाला गपगार कुनी घेईना पुढा कर सारेंनीच मानली हारे इतक्यात अचानक एक सरदार उठला बोला हम लाएंगे शिवाजी को हम त्याना विडा उचलला नावतेच अफजल खाने या नावतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने कान बोलला छाती ठोकून शिवबाला ताकतो चिरडून yeah. आता काही खरं नाही इकडं निजाम तिकडं मोगल पलीकडं इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाला रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात परंतु पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने बासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत अशा वागिनीचा कावा आपल्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डवल पडूलेत खान डवल पडूलेत सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती, रा। संगती, रा। शिवबा संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ, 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 हमारे गले लग जाओ खाना ना राजा ना आलिंगन दिले दगा केला ला खाना था भी मान मानिया ला, ला।, ला। खाना था भी मान मानिया ला कटरी सवार त्यान क्या ला कटरी सवार त्यान क्या ला खर खर आवाज़े झाला खर खर आवाज़े धारा चिल खत्ता भता यंगला चिल खत्ता भता यंगला खाना सवार फुका केला खान खानी यड़ बढ़ ला इतका ሀርኃ�፣ <laughs> ዘውኤሮ